नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तर चला सुरुवात करूया आजच्या आपल्या चिकन बिर्याणी म्हणजे घरगुती गावठी आणि गावरान चिकन बिर्याणीला सुरुवात करूया. तर चिकन बिर्याणी कशी बनवायची घरगुती घरात जास्त साहित्य न वापरता सुद्धा, तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मस्त अशी चिकन बिर्याणी बनवून दाखवतो. एक मोठा चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे, त्याच्यानंतर एक मोठा चिरलेला कांदा पण घ्यायचा आहे, त्याच्यानंतर सात ते आठ मिरच्या अशा उभ्या चिरून घ्यायच्या आहेत आणि कोथिंबीर घ्यायची तुमच्या मनानुसार आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मस्त कूट कूट कुटायचे आहेत. आणि मी इथं अर्धा किलो तांदळाची जी बिर्याणी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तो बिर्याणी जे ते तांदूळ आहेत ते बाजारात तुम्हाला कुठे पण भेटून जातील. मी इथे बासमती राईस वापरला आहे. त्याला मस्तपैकी असे स्वच्छ आंघोळ म्हणजे धुवून घ्यायचे, चुवून घ्यायचे, चांगले धुवून चुवून झाले त्याच्यामध्ये एक पळी ना तेल घालून मस्तपैकी त्या भाताची म्हणजे त्या राईसची मस्तपैकी मालिश करून घेतो. मी इथे एक पळी जे तेल वापरणार आहे, तुम्ही पण एकच पळी वापरायचं, म्हणजे मी जसं सांगतो ना तसंच करायचं, विसरू नका आणि व्हिडिओला जास्त स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ समजेल. आता आपण इथे घेतलेला आहे अर्धा किलो तांदूळ, तर त्यामध्ये मी वापरणार आहे दोन मोठे ग्लास पाणी. इथं पाणी घातलंय आपण. पाणी घातल्यानंतर काय करायचे, जे आपल्याकडे खडे मसाले असतील ना तुमच्याकडे ते मस्तपैकी घ्यायचे, असे सगळे थोडे थोडे करून घ्यायचे. जेवढे खडे मसाले असतील ना बाजारात तुम्ही म्हटले ना बिर्याणीसाठी खडे मसाले हवे तर ते तुम्हाला लगेच देतील, आपल्या बाजारात कुठे पण भेटून जातील, किराणा दुकानात सुद्धा. तर आता इथं आपण गॅस पेटवलेला आहे आणि त्यामध्ये जे आहे या तांदळामध्ये म्हणजे त्या पाण्यामध्ये आपण खडे मसाले टाकलेले आहेत. खडे मसाले टाकल्यानंतर ना आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर ना थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. तोपर्यंत गॅस निम्मा म्हणजे कमी ठेवायचा आहे. इकडे आपण दोन पळ्या तेल घालून लगेच कांदा चिरलेला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा चिरलेला टाकल्यानंतर ना असं त्याला चांगला कलर येस्तोवर त्याला चांगलं पण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सारखं हलवत राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. मस्त जोपर्यंत कलर येत नाही ना तोपर्यंत याला चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं. मिक्स केलं म्हणजे कसं चांगला असा आपल्या बिर्याणीला वास येतो, मस्त छान अशी बिर्याणी होते. आता त्या आपण जे कांदे होते ते काढून घेतले, आता त्यामध्ये त्याच तेलामध्ये मिरच्या तळून घ्यायच्या. तर मी इथे आपण ज्या मिरच्या कापल्या होत्या ना ते इथे तळायचा कार्यक्रम चालू आहे आपला. तर असे तळून घ्यायचे, ते तळून झाले ना पूर्णपणे चांगले तळायचे, खालवर करून घ्यायचे. इथं आपण सगळ्या मिरच्या तळून घेतल्या. आता त्याच्यामध्ये ना एक ते दीड चमचे ना तेल टाकून घेऊ. तेल टाकल्यावर काय करायचं आहे, आपलं जे लसूण कुटला होता ना तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याला पण असं कलर येतो ना असं चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे.
हलवून झालं ना की याच्यामध्ये आता आपण जे कापलेले चिरलेले एक टोमॅटो होता ना मोठा, तो याच्यामध्ये मस्तपैकी टाकून घ्यायचा आहे. तो पण चांगला शिजवून द्यायचा, मस्त तळायचं आहे त्याला. जोपर्यंत तो शिजत नाही ना तोपर्यंत त्याला असं हलवत राहायचं आहे.
चांगल्या पद्धतीने त्यानं त्याचं पाणी सोडलं पाहिजे याच्यामध्ये, म्हणजे चांगलं एकदम विरघळून गेला पाहिजे असंच समजायचं आहे. त्याला चांगलं शिजून द्यायचं आहे, तेव्हाच आपल्या ज्या बिर्याणीला आहे ना मस्तपैकी छान अशी चव येते. तर इथं जे आपले टमाटे आहे ना चांगल्या पद्धतीने शिजलेले आहे, तर बघून घ्या चांगल्या पद्धतीने त्यानेसुद्धा पाणी सोडायला इथं लागले. तर आपण थोडे याच्यामध्ये जिरे टाकून घेऊ. जिरेसुद्धा असे टाकल्यावर ना चांगले असं हलवून घ्यायचे, मस्त चांगल्या पद्धतीने हलवायचे. त्याच्यानंतर ना लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाकायचं आहे आणि गरम मसाला एक चमचा घालून घेऊ आपण. आणि काही घरगुती मसाले असतील ना ते तुम्ही टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण हळद इथे अर्धा अर्धा चमचा इथं हळद टाकलेली आहे. तर आता याच्यामध्ये परत जो चिकन बिर्याणी मसाला असेल ना तो टाकून घ्यायचा आहे, दुकानात भेटून जाईल. त्याच्यानंतर सगळं एकजीव करायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ. पाणी टाकल्यावर काय होतं मित्रांनो, म्हणजे शिजायला त्याला थोडासा वेळ भेटतो. म्हणजे कसं पाण्यात शिजलं ना वाफेवर का खूप छान अशी चव येते आपल्या बिर्याणीला. तर मी इथं ना पाणी टाकून मस्त शिजून घेते जोपर्यंत हे चांगल्या पद्धतीने तेल सोडत नाही तोपर्यंत. तिकडं मसाला शिजत आहे ना तोपर्यंत आपण इकडं भाताकडे लक्ष देऊ. ते इथं आपला भात आहे ना मस्तपैकी छान मोकळा असा एकदम भुरभुरीत शिजून इथं तयार झालेला आहे. इथं बघू शकता भात ना आपला मस्तपैकी शिजलेला आहे, खमंग वाससुद्धा सुटलेला आहे. जवळजवळ आपला भात पूर्णपणे मोकळा शिजलेला आहे. तर मी जी पद्धत सांगितली होती ना ती वापरा, मस्त भात शिजेल. आणि इथं आपण चिकन आहे ना मस्तपैकी शिजून घेतलं होतं आधी, तर आपण पण असं शिजून घ्यायचं आहे तुम्हीसुद्धा. मी आधी चिकन जे होतं ना अर्धा किलो तांदळासाठी पावशेर चिकन मी वापरले. आता इथं बघू शकता आपला जो मसाला आहे ना सुद्धा सोडलेला आहे त्यानं मस्तपैकी. आता या तेलात आहे ना जे आपलं चिकन होतं ते हळूहळू संपूर्ण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि मस्तपैकी त्याला एकजीव करून घ्यायचं आहे, असं मस्त हलवायचं आहे त्याला. मी इथं बघा पूर्णपणे त्याच्यामध्ये ना मसाला असा पूर्णपणे घुसला पाहिजे चांगल्या पद्धतीने. गॅस आहे ना खालून एकदम नॉर्मल, म्हणजे कसा तरी सगळ्यात शेवटीचा जो फ्लेम असते ती ठेवायची आहे, म्हणजे कसं आहे जास्त चिपकत नाही. तर आपली कढई अशी आहे गावठी पद्धतीने, त्याच्यामुळे थोडंसं चिपकतं आहे, तर थोडं समजून घ्या. इथं मसाला आहे ना पूर्णपणे जवळजवळ त्याच्यामध्ये घुसलेला आहे, बघू शकता. असं थोडं थोडं ना हलवत राहायचं. त्याच्यानंतर आपण काय करू, याला झाकण देऊ फक्त दोन ते तीन मिनिटासाठी, ठीक आहे ना. दोन ते तीन मिनिटानंतर आपण याला परत उघडून बघू. गॅस फुल नाही ठेवायचा आहे, नॉर्मलच ठेवायचा. आता आपण दोन तीन मिनटं झाले, परत झाकण काढून घेतलं. बघा छान असं वाफेवर शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ना कोथिंबीर टाकून घेऊ. तर मी अशी कोथिंबीर टाकली, सगळी कोथिंबीर मस्त टाकायची आणि त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीरीचा वाससुद्धा त्याला बसला पाहिजे, चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये परतली पाहिजे. आता कोथिंबीर परतली, आता या गॅसवरून काढून घेऊ. आता खाली ठेवलं इथं गॅसवरून काढून. आता त्याच्यामध्ये काय करू, जो आपला तांदूळ आहे, भात आहे, ते थोडं थोडं करून त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ, नाही का. मिक्स करून घेत चालायचे, थोडी थोडी त्याला लेअर लावायची. म्हणजे पहिला एक भाग टाकायचा आहे, नंतर जे आपले कांदे होते ना ते कांदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जो आपण तळलेला कांदा होता तो हळूहळू मिरच्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहे मस्तपैकी. असं थोडं मधल्या लेअरला, म्हणजे संपूर्ण भात नाही टाकायचा आहे, थोडाच टाकायचा आहे. वरून अशी कोथिंबीर वगैरे, मिरच्या, कांदा सगळं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करू, जो बाकीचा उरलेला भात आहे ना तो परत याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. म्हणजे कसं आहे, सगळं एकजीव होतं, मस्तपैकी मिक्स होतं. तर आता आपण उरलेला जो भात होता ना तो सुद्धा याच्यामध्ये मस्तपैकी टाकून घेऊ सगळा. म्हणजे कसं एकजीव झाला ना का मस्त होतं. आता इथे गॅस आपण एकदम लो फ्लेमवर चालू ठेवला आहे. आता याला काय करू, झाकण देऊ. किती मिनिटासाठी, पाच मिनिटासाठी मस्तपैकी याला झाकण देऊ. म्हणजे काय होईल, वाफेवर चांगल्या पद्धतीने हे थोडंसं एकजीव होईल, मसाल्याचा वास त्याला पूर्णपणे लागेल आणि खायलासुद्धा छान लागतं. तर आता इथं आपण पाच मिनिटासाठी ठेवून देऊ झाकण याच्यावर. पाच मिनटं झालेले आहेत आपले आता. आता त्यानंतर आपण असं झाकण काढून घ्यायचं आहे. बघू शकता वास किती मस्त यायला लागलेला आहे. आता आहे नाही का आपण याला मिक्स करून घ्यायचं सगळं हळूहळू करून ना याला मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यावर किती छान लागणार आहे ना तुम्हाला नंतर सांगतो, पण मिक्स करायचं आहे. हे बघा आपलं सगळं संपूर्ण बिर्याणी आहे ना मस्तपैकी मिक्स झालेली आहे. बघू शकता छान अशी बिर्याणी आता खायला रेडी आहे. जास्त मटेरियल न वापरता मी तुम्हाला इथे बिर्याणी तयार करून दाखवलेली आहे मित्रांनो. तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा तुमची बिर्याणी कशी तयार झालेली. मी खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आणि जर काही तुम्हाला अडचण आल्यास प्लीज कमेंटमध्ये मला नक्की सांगा, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देईल. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.